बिडकीनमध्ये दुर्गा विसर्जनाच्या निमित्तानं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महिला आणि युवती मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
नवरात्र उत्सव काळात बिडकीनमध्ये विविध मंडळांच्या वतीनं नऊ ठिकाणी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. या नऊ दिवसांमध्ये मंडळांकडून विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तसंच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गा मातेच्या विसर्जनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मात्र या वर्षीची मिरवणूक ही चर्चेचा विषय ठरली, ती म्हणजे या मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिलांमुळे. दुर्गा मातेच्या विसर्जन मिरवणुकीत कधीही न दिसणाऱ्या महिला आणि युवतींनी यावर्षी मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग घेतला.
प्रथमच बिडकीनमध्ये मुलींचं ढोल पथक या ठिकाणी दा करण्यात आली तयारी आणि मुलींनी उत्तमरित्या कमी दिवसामध्ये तयारी करून अतिशय उत्तमरित्या ढोल वाजवलेला आहे. Aurangabad मध्ये बऱ्याच प्रमाणात मुलींची ढोल पथक आहे, पण बिडकीनमध्ये हे सगळ्यात सर्वात प्रथम मुलींचं असं एक ढोल पथक आम्ही तयार केलं होतं आणि मुलींनी यामध्ये सगळ्यात उत्साहाने भाग घेतला. आणि यावर्षी नवरात्र उत्सवामध्ये सर्व बिडकीनच्या महिलांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतला.
ही मिरवणूक बसस्टँड परिसर, पोलीस ठाणे मार्गे काढण्यात आली होती. शेवटी बिडकीनमधील जुन्या साखर बारवेमध्ये देवीचं विसर्जन करण्यात आलं.
Twenty-nine seconds.